नमस्कार, chitra katkar किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. उन्हाळा खूप वाढलाय, त्यामुळे आपल्याला थंडगार पदार्थ खायला आणि प्यायला खूप आवडतात. आता आंब्याचं सीझन असल्यामुळे मी तुम्हाला आंब्याची मटका kulfi कशी बनवायची ती दाखवते. ही kulfi कमी साहित्यामध्ये आणि झटपट होते. तर चला आता आपण kulfi बनवायला घेऊया. इथे आपण अर्धा लिटर दूध उकळत ठेवले. दूध छान उकळले. आता आपण हे सतत पळीने हलवत राहूया. इथे मी फुल फॅट म्हशीचं दूध घेतले, तर तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. इथे मी ही 100 ग्राम साखर टाकते. ही अर्धा वाटी साखर आहे. आपण आता साखर टाकले तर दूध आणखी 5 मिनिटं उकळून घेऊया. हे दूध पळीने आपण सतत हलवत राहूया, त्याच्या खाली टोपाला करपणारही नाही आणि उतूनही जाणार नाही. इथे एक मी मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय. इथे आपण 4 चमचे साधं दूध घेऊन कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून घेऊया. हे कॉर्नफ्लॉवर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. याच्यामध्ये एकही गुठळी राहता कामा नाही. आपण कॉर्नफ्लॉवर घातलेलं दूध छान मिक्स करून घेतले. हे आता आपण थोडं थोडं ओतून दूध हलवून घेऊया. इथे आपण कॉर्नफ्लॉवर घातल्यावरती मीडियम गॅसवरती 10 मिनिटं दूध छान उकळून घेतले. दूध बघू शकता छान दाटसर झाले. आता आपण गॅस बंद करूया आणि हे दूध छान थंड करून घेऊया. इथे मी हापूस आंबे घेतलेत आणि आंबे कापायच्या अगोदर 10-15 मिनिटं आपण साध्या पाण्यात भिजत ठेवायचे, म्हणजे त्याच्यावरची धूळ त्या आंब्याला चीक असतं ते निघून जातं. इथे अशी आंब्याची साल सोलून घेते. इथे हा मी पूर्ण आंबा सोलून घेतलाय. आता याचा मी गर काढून घेते. आपण इथे 1 वाटी आंब्याचा गर घेतलाय, तो आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. इथे आपण आंब्याचा गर मिक्सरला बारीक करून घेतलाय. इथे आपला हापूस आंबा असल्याने आंब्याचा रंग छान आलाय आणि तुम्हाला रंग पाहिजे असेल तर तुम्ही फूड कलर वापरू शकता. इथे आपण हे दूध फ्रीजमध्ये ठेवून छान थंडगार करून घेतले, ते आता आपण मिक्सरमध्ये ओतून घेऊया. हे आता एकजीव होण्यासाठी आपण मिक्सरला थोडं फिरवून घेऊया. हे आपण वाटून घेतलेलं छान एकजीव झालेलं आहे. जास्त पण वाटायचं नाही, हलकंसं फिरवून घ्यायचं. इथे मी आंब्याच्या बारीक खापा करून घेतल्यात, त्या आता टाकूया.
ह्या आंब्याच्या खापा तुमच्या आवडीप्रमाणे टाकल्यात तरी चालतील, नाहीतर ह्या ऑप्शनल आहेत. इथे मी छोटे मटके घेतले, तुम्ही ग्लास किंवा पेल्यामध्येही ठेवू शकता. आता आपण हे आईस्क्रीमचं बॅटर केलेलं ओतून घेऊया. इथे मी सजावटीसाठी पिस्त्याचे काप करून टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकू शकता. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहेत.
आता आपल्याला हे झाकण लावून 7 ते 8 तास फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे.
हे आता आपलं उरलेलं बॅटर आपण दुसऱ्या डब्यात ओतून घेऊया. ह्या बॅटरवरती मी सजावटीसाठी थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेत. आता हे पण मी फ्रीजमध्ये आईस्क्रीम तयार होण्यासाठी झाकण लावून ठेवून देते. 8 ते 9 तास झालेले आहेत. आता आपण झाकण काढून आईस्क्रीम बघूया. तुम्ही बघू शकता छान आईस्क्रीम तयार झालेले आहे. हा आपण डब्यामध्ये लावलेलं आईस्क्रीम सुद्धा छान झालेलं आहे. हा बघा, बघू शकता.
अशी मटका kulfi एकदा बनवून बघा, तुम्ही बनवून परत परत खाल. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.